हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल RD Pharma मध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करायचे नवीन वर्ष मित्रांनो आजपासून स्टार्ट झालेले 2026. तर मित्रांनो, या इयर मध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट फार्मासिस्ट व्हायचं असेल तर कोणत्या कोणत्या अपॉर्च्युनिटीज या इयर मध्ये असतील, म्हणजे तुम्ही किती एक्झाम देऊ शकता, कोणकोणत्या मोठ्या वॅकन्सीज या 2026 मध्ये येणार आहे, तर त्याची डिटेल इन्फॉर्मेशन मित्रांनो या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्व फार्मा स्टुडंटला 2026 जो नवीन वर्ष आहे याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, तुमचं जे स्वप्न आहे गव्हर्नमेंट फार्मासिस्ट बनायचं, तर ते पण स्वप्न मित्रांनो नक्की 2026 मध्ये पूर्ण होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला प्रामाणिकपणे तयारी करावी लागेल. आणि मित्रांनो, 2026 मध्ये जसं आपण ऑलरेडी सर्व गोष्टी प्रोव्हाइड करतोय RD pharma through, तर 2026 मध्ये पण त्या सर्व गोष्टी कंटिन्यू होणार आहे. तुम्हाला जे काही डाऊट असेल, जे काही प्रॉब्लेम असेल, ते आपण आपल्या व्हॉट्सअप वरती एक छोटासा जरी मेसेज केला तर तिथे तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे आपल्या RD pharma team कडून तो सॉल्व्ह केला जातो. आणि तुमचं जे स्वप्न असणार आहे गव्हर्नमेंट फार्मासिस्ट बनायचं, त्याच्यामध्ये मित्रांनो RD Pharma 100% तुम्हाला तिकडे हेल्प करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, RD फार्माचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि टेलिग्राम चॅनल जे लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे त्या थ्रू जॉईन करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला जे काही अपडेट येणार आहे 2026 मध्ये, जे काही वॅकन्सी येतील, नोटिफिकेशन येतील, त्यांच्या सर्वांच्या अपडेट तुम्हाला टाइमवर भेटतील आणि तुमचं प्रिपरेशन मित्रांनो व्यवस्थित होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघू की अशा कोणत्या अपॉर्च्युनिटीज आहेत जे 2026 मध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात पहिली जी अपॉर्च्युनिटी आहे आणि मित्रांनो ही अपॉर्च्युनिटी तुम्हाला लवकर दिसेल, म्हणजे 2026च्या स्टार्टिंगला जी वॅकन्सी येणार आहे तर ती वॅकन्सी आहे मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग म्हणजेच आपलं DHS. तर मित्रांनो, DHS ची जी वॅकन्सी आहे, आरोग्य विभागाची जी वॅकन्सी आहे, ही वॅकन्सी मित्रांनो फायनल स्टेजला आहे. म्हणजे या वॅकन्सीची चर्चा अशी होती की डिसेंबर मध्ये येईल, तर इलेक्शनच्या टायमिंगमुळे डिसेंबर मध्ये नाही आली. तर ही वॅकन्सी मित्रांनो 100% वॅकन्सी येणार आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो फार्मासिस्टच्या खूप साऱ्या वॅकन्सीज असणार आहेत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही प्रिपरेशन आतापासूनच स्टार्ट करा, आजपासूनच स्टडी करा. ही वॅकन्सी जॅन एंडिंग किंवा फेब्रुवारीमध्ये 100% येईल, म्हणजे स्टार्ट ऑफ 2026 म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला जी वॅकन्सी येणार आहे ती आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. याच्यामध्ये मित्रांनो 7 वेगवेगळे मंडळ असतात आणि त्या थ्रू तुम्हाला तुमच्या घराजवळच्या डिस्ट्रिक्ट मध्ये जॉब करता येऊ शकतं. जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय याच्यामध्ये असतात. आणि यामध्ये जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, तुमचा डिप्लोमा झाला असेल, तुमचं डिग्री म्हणजे बी फार्म झालेला असेल तर तुम्ही डायरेक्ट इलिजिबल. डिप्लोमा स्टुडंटला 2 इयरचा इथे एक्सपिरियन्स रिक्वायर्ड असणार आहे. तर त्यासाठी ही जे इम्पॉर्टंट वॅकन्सी आहे त्याच्यासाठी जे काही रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे ते सगळं तुम्ही ऑलरेडी तयार ठेवा.
आणि मित्रांनो, DHS ची जी आरोग्य विभागाची भरती आहे, या भरतीसाठी मित्रांनो RD फार्माची स्पेशल बॅच पण स्टार्ट केलेली आहे. या बॅच मध्ये तुम्हाला इनरोल करायचं असेल, इनरोल केल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात बेनिफिट जो असणार आहे RD फार्माचं जे चांगलं गायडन्स आहे, जे तुम्ही DMER मध्ये बघितलं असेल किंवा टेक्निकल मध्ये सर्वात बेस्ट कोणतं चॅनल असेल जो की सगळ्यात ॲक्युरेट, जो की सगळ्यात करेक्ट इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्यामध्ये मदत करतो, ते RD pharma आहे. तर त्याच्यासाठी मित्रांनो या DHS मध्ये 80% सिलेबस मित्रांनो टेक्निकलच आहे. त्याच्यासाठी ही बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरवरती मेसेज करायचा आहे. आणि मित्रांनो तुम्ही चेक करा RD फार्माचे जे पण व्हिडिओज आहेत, जे काही स्टडी शिकवण्याची पद्धत आहे, जे काही स्टुडंटला हेल्प करण्याची सगळ्या गोष्टी आहेत त्या चेक करा आणि त्याच्यानंतरच विश्वास ठेवा. तर मित्रांनो ही अपॉर्च्युनिटी तुमच्या सगळ्यात बेटर असणार आहे 2026 मध्ये. आता मित्रांनो 2026 मध्ये जे नेक्स्ट अपॉर्च्युनिटी असणार आहे, जी की सगळ्या स्टुडंट, खूप सारे स्टुडंट विचारतात, सर ZP ची वॅकन्सी कधी येईल, सर मला ZP मध्ये तयारी करायची, सर मला माझ्या घराजवळ जॉब पाहिजे. तर घराजवळ जॉब पाहिजे असेल, तुमच्या जवळच्या ह्याच्यामध्ये रुग्णालयामध्ये जॉब पाहिजे असेल तर ती आहे मित्रांनो ZP जिल्हा परिषदची भरती. याच्यामध्ये मित्रांनो जेवढे पण महाराष्ट्रामध्ये डिस्ट्रिक्ट असतात तर डिस्ट्रिक्ट वाईज वॅकन्सीज येतात. पण मित्रांनो ZP ची वॅकन्सी पण 2026 मध्ये येण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो ZP ची वॅकन्सी एवढ्या लवकर नाही येणार, 2026च्या एंडिंग मध्ये ही वॅकन्सी येऊ शकते. म्हणजे स्टार्टिंगला DHS ची एक चांगली वॅकन्सी येईल. महाराष्ट्रामध्ये जे दोन मोठ्या वॅकन्सी 26 मध्ये होण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये DHS तर 100% आहे. आणि त्यानंतर ZP जी आहे मित्रांनो जिल्हा परिषदची फार्मसीची भरती, तर ही मित्रांनो 2026च्या एंडिंग मध्ये येण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असतील आणि यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट डिप्लोमा स्टुडंटलाही कुठलाही एक्सपिरियन्स लागत नाही. तुमचं डिग्री झालेला असेल, तुमचं डिप्लोमा झालेला असेल आणि तुम्ही रजिस्टर्ड फार्मासिस्ट असाल, म्हणजेच आपलं महाराष्ट्राचं फार्मसी काउन्सिल ऑफ महाराष्ट्र जे आहे तर त्यामधलं रजिस्ट्रेशन तुमचं असेल तर तुम्ही डायरेक्ट याच्यासाठी एलिजिबल आहात, तुम्ही फॉर्म भरू शकता. तर ही अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जे थर्ड वॅकन्सी असणार आहेत जे की 2026 मध्ये येतील तर महानगरपालिकेच्या. तर मित्रांनो महानगरपालिकेमध्ये खूप साऱ्या ठिकाणी पोस्ट अवेलेबल आहेत. तर या वॅकन्सी मित्रांनो 25 मध्ये तुम्हाला काही दिसल्या, आता 26 मध्ये पण मित्रांनो तुम्हाला महानगरपालिकेच्या वॅकन्सी दिसतील. खूप साऱ्या महानगरपालिकेमध्ये फार्मसीची वॅकन्सी आहे, तर या वॅकन्सी पण 26 मध्ये दिसतील. कमीत कमी 3 तर 100% येण्याचे चान्सेस आहेत. तर मित्रांनो तुम्हाला जे अपॉर्च्युनिटी गव्हर्नमेंट फार्मासिस्टसाठी 2026 मध्ये महाराष्ट्रामध्ये बोलतोय, स्टेटचं बोलतोय, तर मित्रांनो तुम्हाला 100% च्या 2 आणि 3 म्हणजे 5 एक्झाम देण्याच्यासाठी चान्स भेटेल. म्हणजे DHS एक एक्झाम तुम्ही देऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही ZP ची एक्झाम देऊ शकता, त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या 3 एक्झाम, म्हणजे अशा तुम्ही 5 अपॉर्च्युनिटी जर बघितल्या तर स्टेटमध्ये आहे. म्हणजे 2026 मध्ये महाराष्ट्र स्टेटमध्ये 5 वेळेस तुम्ही एक्झाम देऊ शकता Pharmacist साठी. आणि मित्रांनो, तुमचं तयारी प्रामाणिकपणे असेल, तुम्ही गायडन्स चांगल्या ठिकाणी घेतलेला असेल, जिथे तुम्ही बॅच जॉईन केलाय तिथला व्यक्ती तुम्हाला चांगलं गाईड करतोय, तुम्ही कोणावर भरोसा ठेवलाय तो व्यक्ती चांगला असेल, तर मित्रांनो या 5 पैकी 100% एका एक्झाम मध्ये तुमचं सिलेक्शन होणार म्हणजे होणार. तुम्ही तयारी व्यवस्थित करताय, मेहनत व्यवस्थित करताय. काही जणांचं DMER मध्ये 2 मार्काने जाईल, 1 मार्काने जाईल, असे जे स्टुडंट आहेत ते डिमोटिवेट नका हो, तुम्ही तयारी चांगली चालू ठेवा. तर मित्रांनो तुम्हाला या अपॉर्च्युनिटीचा फायदा घेतला पाहिजे. मी तर सांगेल 2026 मध्ये स्टार्टिंगला जे DHS ची वॅकन्सी येत आहेत या वॅकन्सी मध्ये तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. माझ्या तर जेवढ्या पण स्टुडंट आहेत आपल्या RD pharma through त्यांना हेच सांगणं आहे, दुसऱ्या अपॉर्च्युनिटीचा विचार नका करू ना, पहिली एक्झाम आहे पहिल्यातच काढून टाका. आणि मित्रांनो तुम्ही प्रामाणिकपणे अभ्यास केला, तुम्ही स्टडी व्यवस्थित केला तर तुमचं DHS 100% निघेल. ठीक आहे, DHS ची वॅकन्सी, त्याच्यानंतर ZP आणि महानगरपालिकेच्या जवळपास 2 किंवा 3 अपॉर्च्युनिटी तुम्हाला भेटतील, तर ह्या वॅकन्सीचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट जे वॅकन्सीज आहेत ते आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. आता आपण आधी स्टेटमध्ये बोललो की 5 अपॉर्च्युनिटी तुम्हाला येतील. आता सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मित्रांनो इयर वाईज खूप साऱ्या वॅकन्सीज येतात, तर 2026 मध्ये पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या वॅकन्सीज येतील. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं रेल्वेची वॅकन्सी पर इयर येते, त्याच्यानंतर एम्स मध्ये ज्या वॅकन्सीज असतात त्या पण येतात, त्याच्यानंतर ESIC मध्ये वॅकन्सी येईल आणि CRE. तर मित्रांनो ह्या ज्या वॅकन्सी एम्स, CRE किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट हॉस्पिटल त्या CRE through पण इयर वाईज कंडक्ट होतात. तर याच्यामध्ये डिग्री, डिप्लोमा स्टुडंट सर्व एलिजिबल असतात. त्यासाठी मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटची पण तुम्ही सोबत प्रिपरेशन करताय तर तुमचे चान्सेस वाढतील. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्हाला 5 चान्स भेटले स्टेटमध्ये, तर सेंट्रलमध्ये पण कमीत कमी 4 चान्स भेटणार. म्हणजे मित्रांनो पूर्ण 2026 मध्ये 9 एक्झाम तुम्ही देणार. आता तुमची तयारी जर व्यवस्थित असेल तर सिलेक्शन 100% झालं पाहिजे. तर मित्रांनो Pharmacist साठी गव्हर्नमेंटमध्ये अपॉर्च्युनिटी असतात, पण तुमचं स्टडी टॉप लेवलचं असलं पाहिजे, तुम्ही इमानदारीने मेहनत केलेली असली पाहिजे. तर त्यासाठी मित्रांनो या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत या अपॉर्च्युनिटीसाठी पण तुम्ही व्यवस्थित तयारी करा.
व्यवस्थित तुमचं प्रिपरेशन चालू ठेवा. 2026 जे आज फर्स्ट डे आहे, तर याच्यामध्ये 2026चं प्लॅनिंग करा की बाबा मला 2026 मध्ये गव्हर्नमेंट फार्मासिस्ट व्हायचंय. तर हे अपॉर्च्युनिटीज आहेत, याच्यासाठी लागणारे जे बुक्स आहेत, याच्यासाठी जे लागणारे नोट्स आहेत, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल असल्या पाहिजे. तुमचं प्लॅनिंग रेडी असलं पाहिजे. आणि या प्लॅनिंगमध्ये तुम्हाला जर हेल्प हवी असेल तर स्टेटच्या सर्व फार्मासिस्टच्या ज्या वॅकन्सीज असतात त्याच्यासाठी RD फार्माचं गायडन्स बेस्ट आहे. त्याच्यासाठी आपली DHS ची आता अपकमिंग बॅच आहे, नंतर ZP ची पण बॅच चालू होईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला जॉईन करायचं असेल तर आपला जो व्हॉट्सअप नंबर डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय त्यावरती मेसेज करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पण महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या वॅकन्सीज येतात. रिसेंटली तुम्ही बघितलं असेल, आपण पण व्हिडिओ अपलोड केले, बाकी पण खूप साऱ्या ठिकाणी वॅकन्सीज कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर येतात. तर ज्या स्टुडंटला असं आहे की बाबा मी घरी बसून तयारी करू शकत नाही, मला थोडा ना थोडा पैसा पाहिजे, मी डिग्री डिप्लोमा करण्यामध्ये माझा खूप जास्त पैसा गेलाय, तर मला मी आता अफोर्ड करू शकत नाही की यार घरी बसून तयारी करावी सर, तर अशा स्टुडंटसाठी मी सांगेन कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ज्या काही वॅकन्सी येतात याच्यामध्ये जर सॅलरी 17,000 अशी असते तर अशा वॅकन्सीसाठी तुम्ही जॉईन करा आणि जॉब करत करत गव्हर्नमेंटचं प्रिपरेशन स्टार्ट ठेवा. तर जे स्टुडंट असे मेहनती आहेत ज्यांना घरी बसून तयारी करणं शक्य नाहीये, अशा स्टुडंटने मित्रांनो 2026 मध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पण रेग्युलर अपॉर्च्युनिटी तुम्हाला येतील. तर यासाठी तुम्ही काय करायचं, याला फॉर्म भरा, अप्लिकेशन करा, तिथे जॉईन व्हा आणि त्यानंतर मित्रांनो तुमचं मेन फोकस असलं पाहिजे परमनंट गव्हर्नमेंट फार्मासिस्ट व्हायचंय. ते करण्यासाठी 2026 मध्ये तुम्हाला खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी येतील. ॲज कम्पेअर जर आपण केलं मित्रांनो 2025 आणि 2026, तर मित्रांनो 2026 मध्ये तुम्हाला जास्त अपॉर्च्युनिटीज असणार आहेत फार्मासिस्टसाठी. तर त्यासाठी मित्रांनो DMER चा रिझल्ट काहीही आलेला असेल तिथे तुम्ही हे नका विचार करू. आणि मित्रांनो जर आपण बघितलं DMER चं पण मित्रांनो जे सिलेक्शन आहे ते पण 2026 मध्ये होणार आहे. म्हणजे त्या पण हा 2026 तुमच्यासाठी चांगलं वर्ष असू शकता. त्याचबरोबर मित्रांनो जे ड्रग इन्स्पेक्टरची एक्झाम आहे ती पण 2026 मध्ये सिलेक्शन त्याचं जे असणार आहे ते 2026 मध्ये पोस्टिंग भेटणार आहे. त्यासाठी मित्रांनो फार्मासिस्टसाठी गोल्डन वर्ष असणार आहे. आता काही स्टुडंट म्हणते सर तुम्ही ज्योतिषी झालात का, तुम्ही एवढं सांगतायत वर्ष कसं असेल, तर मी हे प्रॅक्टिकल गोष्टी सांगतोय, मी काय ज्योतिषी नाहीये. मी जर तसा असतो तर मी स्टुडंटला नॉलेज न बघता त्याचा हात बघून सांगितलं असतं की तू गव्हर्नमेंट फार्मासिस्ट होतोस का, तर तसं नसतं. पण 26 मध्ये मित्रांनो गव्हर्नमेंट फार्मासिस्टसाठी चांगल्या अपॉर्च्युनिटीज आहेत. तुम्ही पहिल्या दिवसापासून तशा पद्धतीने स्टडी करा आणि त्यासाठी तुम्हाला जो काही प्रॉब्लेम असेल, तुमच्या स्टडीमध्ये जो प्रॉब्लेम आहे, फार्मासिस्ट एक्झाम रिलेटेड माहिती नाहीये, नोट्स रिलेटेड माहिती नाहीये, डॉक्युमेंटेशन रिलेटेड माहिती नाहीये, तर अशा सर्व गोष्टीमध्ये मित्रांनो RD Pharma तुम्हाला हेल्प प्रोव्हाइड करतो. आपली टीम त्याच्यासाठी आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर तुम्ही RD फार्मावरती खूप विश्वास ठेवला आहे, खूप सारे रेग्युलर व्ह्युअर आहेत, रेग्युलर मेसेज करणारे स्टुडंट आहेत, त्या सर्व स्टुडंटला पण मित्रांनो मी खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद सर्वांना, thank you. तुम्ही भरोसा ठेवलाय, RD फार्मावरती ट्रस्ट ठेवलाय, तो ट्रस्ट मित्रांनो 2026 मध्ये पण कायम असेल. आम्ही अजून क्वालिटीने, अजून ट्रस्टने फार्मासिस्ट एक्झामसाठी फार्मा स्टुडंटला नक्की हेल्प करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही काय करा, जस्ट आपलं जे RD फार्माचं चॅनल आहे तुमच्या फ्रेंड पर्यंत शेअर करा, तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि आपलं कंटेंट आवडत असेल व्हिडिओला लाईक करा. आणि त्याचबरोबर ज्या स्टुडंटला मित्रांनो या गव्हर्नमेंटचं प्रिपरेशन करायचं नाहीये, त्यांना प्रायव्हेट सेक्टरमध्ये त्यांचं करिअर बनवायचं असेल तर RD pharma through एकदम कमी फीसमध्ये स्टुडंटला हेल्प करणारा फार्माकोव्हिजिलन्सचा सर्टिफिकेशन कोर्स पण प्रोव्हाइड केला जातो. या कोर्सला जॉईन करायचं असेल तर हा जो नंबर दिला यावरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि IT सेक्टरमधला सर्वात चांगला डिपार्टमेंटमध्ये जॉब पाहिजे असेल तर हा कोर्स तुम्हाला नक्की करावा लागेल. एकदम कमी फीसमध्ये क्वालिटी कंटेंट तिकडे पण प्रोव्हाइड केला जातो. जसं RD Pharma क्वालिटीसाठी ओळखला जातो त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्ही पण मेसेज करा, तुम्ही पण सपोर्ट करा. आणि मित्रांनो thank you so much. आणि मित्रांनो सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो 2026 मध्ये तुमचं गव्हर्नमेंट फार्मासिस्ट व्हायचं स्वप्न नक्की पूर्ण होईल. Thank you all.